या ठिकाणी आंदोलन चालू आहे. काल सकाळी 11 वाजल्यापासून या आंदोलनाला सुरुवात झाली आणि आतापर्यंत या ठिकाणी या आंदोलनस्थळी अनेक प्रकारची कलाकार मंडळी या ठिकाणी आली आणि आपली कलेच्या माध्यमातून या ठिकाणी मनोरंजनाचं काम त्यांनी केलं. या अगोदर या ठिकाणी आमचे परमचे असणारे अनिल भाऊ दुधे औरंगाबादकर यांनी सुद्धा या ठिकाणी औरंगाबादवरून या ठिकाणी येऊन सर्वांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक थोडासा आगळा वेगळा कार्यक्रम हा धार्मिक स्वरूपाचा कार्यक्रम आहे, परंतु आम्ही पण शेतकऱ्याची एक मुलं आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असल्यामुळं या ठिकाणी खासदार साहेबांनी जे आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी छत्रपती शिवराय कलगीतुरा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आणि अखंड महाराष्ट्र राज्याची जी छत्रपती कलगीतुरा संघटनेची संघटना आहे या संघटनेच्या वतीनं मी प्रथमतः या
आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या कांदा आणि दूध प्रश्नासाठी अहमदनगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे काही जन आंदोलन उभारले गेलंय, सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी आपले विषय या ठिकाणी मांडलेले पहा. परंतु मला या ठिकाणी खास आवर्जून सांगावं असं वाटतंय की एका जंगलामध्ये काही साधू बसलेले असतात पहा, आणि ते साधू झाडा झुडपाच्या जंगलामध्ये बसलेले असतात.
क्वालिटी काय
तुम्ही म्हणता सिमेंटच्या जंगलामध्ये, पण सिमेंटच्या जंगलामध्ये सध्या फक्त संधी साधू बसलेले आहे, साधू बसलेले नाही. आणि त्या अशा जंगलामध्ये त्या साधूकडे काही तपश्चर्या चालू असते आणि त्या ठिकाणी एक सिंहाचं कळप येत असतं पहा. आणि ते कळप आल्यानंतर ते काय तिथं तपश्चर्याला बसलेले ते काय त्या साधूच्या हाताखालचे असतात, ते सांगतात, महाराज सिंहाचं कळप आपल्याच याच्याकडे चालून आलेलं आहे, आपण आता इथून गेलं पाहिजे. पण महाराजांनी विचारलं कळप कशाचं आहे, ते म्हणे सिंहाचं. आणि त्याचं नेतृत्व कोण करतंय, तर त्या सगळ्यांनी सांगितलं की त्याचं नेतृत्व एक मेंढा करतोय म्हणे. तर मग महाराजांनी सांगितलं काय काळजी करू नका म्हणे, सगळे तपश्चर्याला बसून घ्या. सिंहाचं कळप असलं आणि मेंढा जर नेतृत्व करीत असलं तर त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून ते सगळे बसून गेले. ते कळप.
शेतकरी आक्रोश आंदोलन या निमित्तानं आज निलेशजी लंके साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही शिरूर आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी
आज आंदोलन आम्ही तीव्र करण्याचा प्रयत्न सकाळपासून आम्ही इथेच आहोत.
हजर झालेलो आहे.
बेसन भाकरी बनवून आम्ही खायला घालत आहोत आणि आम्ही झोपण्याची पण तयारी इथं करणार आहोत.
प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा ह्या अगदी प्रत्येकाने त्या ठिकाणी ऐकलेल्या आहेत.
जोपर्यंत आम्हाला कलेक्टर साहेब निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
दुधाच्या बाबतीत अगदी
मला येत्या विधानसभेला तुमची चिरफाड करायची नसली तर शेतकरी राजाला न्याय दिल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि जाता जाता Nilesh Lanke साहेबांसाठी एक शब्द सांगतो, जली तो आग होती है, बुझी तो राख होती है. जली तो आग होती है, बुझी तो राख होती है. जिस राख से बारूद बनते हैं उसे Nilesh Lanke कहते हैं. जिस राख से बारूद बनते हैं उसे Nilesh Lanke कहते हैं. धन्यवाद. आणि यानंतर शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या वतीनं, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं खासदार निलेश लंके साहेबांच्या या आंदोलनाला या ठिकाणी प्रहार पक्षाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
सर्वांसाठी महिलांनी पिठलं आणि भाकरीचा बेत केलेला आहे.
यानंतर माऊली ढोमे, शेतकऱ्यांचे नेते, ते आंबेगाव तालुक्यातून आलेले आहेत. ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.